निजामपूर इथं भरतशेठ गोगावले यांचा भव्य दिव्य सत्कार उत्साहात संपन्न. सांगी कुंभारते साळवे येथील असंख्य कार्यकर्त्यांनी केले शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. माझा विजय होऊन पालकमंत्री होईन हे खटकत होतं म्हणून विधानसभा निवडणुकात माझ्या प्रभावासाठी केला खोटाटोप, मात्र आता आला उघडकीस मंत्री भरत शेठ गोगावले. नामदार भरतशेठ गोगावले यांनी सलग विजयाचा चौकार मारल्यानंतर महाड मतदारसंघात महाड माणगाव व पोलादपूर तालुक्यात अनेक ठिकाणी भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार करण्यात आला होता. मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात खारीचा वाटा असणाऱ्या निजामपूर विभाग शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या वतीनं अठरा मे रविवारी संध्याकाळच्या सुमारास निजामपूर इथं नामदार भरतशेठ गोगावले यांचा भव्य सत्कार समारंभ व आभार प्रदर्शन सभा आयोजन करण्यात आले होते. यावेळी निजामपूर विभागाकडून भरतशेठ यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. आमदार गोगावले आपल्या भाषणात निजामपूर विभागातील शिवसैनिकांकडून विधानसभा निवडणुकात दिलेल्या पाठिंब्यांचा आभार मानले व ऐन निवडणुकीच्या तोंडावर निजामपूर विभागातून विरोधकांना लीड देण्याचं स्वप्न दाखवणाऱ्या आमच्या पदाधिकारी व कार्यकर्ते जनतेनं तोंडावर पाडलं असल्याचं यावेळी म्हणाले. मंत्री भरतशेठ गोगावलेकडून खासदार सुनील तटकरे यांचं नाव न घेता टीकास्त्र सोडण्यात आले. तसेच पुढे मंत्री गोगावले म्हणाले की माझा पराभव करण्यासाठी व मी पालक मंत्री होऊ नये म्हणून विधानसभा निवडणुकात अनेक राजकीय शस्त्र वापरले गेले, मात्र ते तोंडावर पडले गेले. भव्य दिव्य सत्कार संपन्न झाल्यानंतर निजामपूर विभागातील सांगी कुंभारते साळवे गावातील अनेक राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या भव्य सत्कार सोहळ्यासाठी शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा संघटक अरुण चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, ज्येष्ठ नेते राजीव साबळे, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, उपजिल्हा प्रमुख रमेश भोरे, तालुका प्रमुख मानकर राजाभाऊ रणपिसे तसेच निजामपूर व निजामपूर विभागातील शिवसेना पदाधिकारी, बहुसंख्य महिला व शिवसेना कार्यकर्ते हजर होते.
आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या सीट पडल्या, एकच सीट फक्त आपण रायगडनी त्यांना निवडून दिली, एकच, ती पण रविशेठ पाटील, दळवी, आपण आणि तिकडं आमचा योगेश. काय हिंमत होती त्यांची सीट हो. मगाशी कार्यकर्ते बोलले ते वस्तुस्थिती आहे. आम्ही लोकांना सांगितलं, कारण आम्हाला आदेश होता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा की काही झालं तरी सीट येणं गरजेचं आहे. आपण बाकी काय विचार केला ना, आम्हाला काय माहिती पुढच्या वेळेला हे बोला पांढरा साप, पांढरा नसतो, नागाचा साप, लक्षात आलं का? कारण नागाचा साप लगेच फिरतो, पण हरकत नाही. आम्ही त्याचा विचार नाही केला, आम्ही त्यांना हिसाबात धरलं पण नव्हतं, तुम्हाला सांगून टाकतो. कारण आमच्यात हिंमत होती, माझ्या सगळे कार्यकर्ते पदाधिकारी तुमच्यासारखे गोरगरीब जनतेची, की जोपर्यंत भरतशेठ तुम्हाला सामोरं जातो तोपर्यंत भरतशेठचा पराभव तुम्ही लोक. त्यावेळेला बऱ्याचशा काही झोन लोकांनी, झोन लोकच सांगतो त्यांना की त्यांनी आव्हान केलं होतं. ते आव्हान आम्ही नव्हतं स्वीकारलं, माझ्या कार्यकर्ते पदाधिकारी ह्या सगळ्यांनी स्वीकारलं होतं. आणि त्याला जशाच तसं उत्तर, त्याला चारी मुंडे चिटकेली, असा तोंड घशी पाडलाय, त्याचं नाक किती घसपडलं असेल माहिती नाही, पण म्हणजे सांगतो नियत तशी फळं, काय हे करायचं काळजी करायचं कारण नाही. लय मोठे आव्हानात होते, लोकांना पण वाटलं होतं, आमचे विरोधक पण अगदी खुश होते. तर इकडून जर तो माणूस सहा हजारचा लीड जर त्यांना मिळवून देणार होता तर म्हणजे बाकी आम्ही तिकडनं आमचे काही मूल्य बिल्ले असे होते, त्यांना असं वाटलं होतं. परंतु ज्या वेळेला इथून आपल्या इथं सुरुवात झाली आणि पहिल्याच राऊंडमध्ये तीन हजारचा लीड, ज्याने सहा हजारचा लीड देतो बोलले त्यांच्यावरती आपला तीन हजारचा लीड दिल्यानंतर म्हणजे आज तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो, अर्धी मतमोजणी झाल्यानंतर आमचे विरोधक निघून गेले, थांबलेच नाही. बऱ्याचशा लोकांनी आम्हाला पराभूत करण्यासाठी आणि विरोधकांना जास्तीत जास्त लीड देण्यासाठी जो काही विडा उचलला होता त्या विड्याचा चोळामेळा करून टाकला साफ केला. आम्ही ह्या पदाबिदांच्या फिकीर कधी करत नाही, केली पण नाही. जर तुमच्यात धमक असेल, तुमच्यात काम करण्याची जर पद्धत असेल तर तुम्हाला काळजी करायचं कारण काय आहे? म्हणजे मागच्या वेळेला अडीच वर्षाचं मंत्रिपद आपण ज्या वेळेला सोडलं ते ही काय मोठी बाब आहे. परंतु ज्या माणसाला आपण सगळ्यांनी एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलं त्या माणसाला जाणीव नाही, म्हणून आज आपला संघर्ष म्हणजे इथंच करा आणि इथंच भरा. वाढलेलं ताट जे काय ओढलं गेलेलं आहे गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने ते पुढे बघूया काय चमत्कार होत आहेत, काय होत आहेत ते, त्याची कोणी काळजी करायचं कारण नाही. पहिलं तर आम्ही काम करतोय त्याचा मोबदला लोक देत आहेत. लोकांना कल्पना आहे की आम्ही कोणाला फसवणार नाही, कोणाला खोटी आश्वासनं देणार नाही, कोणावरती अन्याय अत्याचार करणार नाही, कुठल्या दोन समाजामध्ये वाद लावणार नाही.
म्हणून लोक आमच्याकडं अपेक्षित आहेत, येत आहेत. विरोधकांबरोबर त्यांनी त्यावेळेला ती स्टंटबाजी केली की तिकडं जाण्याची आणि परत येण्याची, हे आम्हाला कळलेलं आहे. कारण त्यांना खटकत होतं पालकमंत्री पदाचं, म्हणून भरतशेठ नको म्हणून त्यांची ती सगळी खटाटोप होती, हे सगळ्यांना सिद्ध झालेलं आहे. आता त्यांनी त्यांच्या भाषणात तिकडे सांगितलं की आमची तीस हजार मतं, ह्यांची शेठची एवढी मतं, मग आम्हाला साडेतीन हजारचा लीड का? परंतु त्यावेळेला संपूर्ण देशामध्ये जी काय मुस्लिम समाजाची फतव्याची लाट होती त्याच्यामध्ये ती कमी झालेली ती त्यांनी दाखवून दिली. पण आम्ही दूध का दूध पाणी का पाणी त्यांनी कुठेही करावं आम्ही करायला द्यायला तयार.